नमस्कार, मी Durvankur Sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो पुन्हा एकदा आपण जाणार आहोत श्री गणेश कला केंद्रामध्ये. तर आधी आपण गेलो होतो तेव्हा गणपती रंगवलेले नव्हते आणि आता मित्रांनो पूर्ण गणपती रंगवून झाले, थोडे अर्धे झाले, अर्धे नाही झालेत. मातीचे गणपती नाही रंगवलेले आहेत आणि POPचे गणपती रंगवलेले आहेत. तर आपण आता जाणार आहोत गणपती बघायला. तुम्हाला दाखवतो कसे रंगवलेले आहेत गणपती. आणि तुम्हाला बोललो होतो की रंगवल्यानंतर गणपती बाप्पा खूप छान दिसतात आणि खूप सुंदर आखणी वगैरे असते त्यांची. तर आज चला दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पा. चला आपण जाऊया डायरेक्ट कारखान्यात. तर मित्रांनो तुम्हाला POPचे गणपती दाखवीनच, त्याआधी मी तुम्हाला इथे मातेकाम अजूनसुद्धा चालू आहे. तर कुणाला गणपती सांगायचे असेल तर लवकरात लवकर सांगा. आणि इथे काका आहेत बसलेले, सिद्धू दादाचे आप्पा ना, आप्पा, ते सुद्धा थोडीशी आपल्याला माहिती देतील या कारखान्याबद्दल.
हो काका
तर ऐकूया, ते जरा माहिती देतात आपल्याला, त्या माहिती देतात ते ऐकूया.
नमस्कार. <clears throat> खरं तर आमचा पिढीचा धंदा आणि आमचे वडील अशिक्षित होते. अशिक्षित असून सुद्धा ते गणपतीचा कारखाना करायचे, पण त्यावेळेला एवढी प्रगल्भता नव्हती, आधुनिकता नव्हती. मग डोंगरातली माती आणून, ती डोंगरातली माती आणायची, चालायची आणि ते लाल मातीचे गणपती काढायचे. रंगरंगोटीसुद्धा एवढी काय पॉवरफुल नव्हती. आता जी म्हणजे जे बदल झालेत ह्या याच्यामध्ये, तसं पहिले पारंपरिक याच्यामध्ये आज जवळजवळ आमची तिसरी पिढी इथे काम करते. तर ही काम करत असताना आमचा वारसा हक्क आमचा भाऊ गोपीचंद पादड यांनी तो घरा चालवला आणि त्याच्यानंतर त्याच्या पश्चात आमच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 3 कारखाने झाले आमच्या पादड कुटुंबियामध्ये.
हां
तर आता विषय असा आहे की हा मातीकाम करत असताना खूप मेहनत घ्यावी लागते मातीचे गणपती करताना.
हां हां
आणि आता परिस्थिती अशी आहे की मातीचे गणपतीचे कलाकारच उपलब्ध खेडेगावामध्ये राहिलेले नाहीत. त्यामुळे आता पर्यायाने जो पर्याय निघाला आहे प्लास्टरचे गणपती. आता आमच्या भागामध्ये जवळजवळ 90% गणपती प्लास्टरचे असतात आणि समुद्रात विसर्जन करतात, त्यामुळे ते आम्हाला ते जमतं. परंतु कुणबी समाज किंवा हे लोक जे डबक्यातना किंवा नदी नाल्यातना गणपती विसर्जन करतात त्यांना प्रॉब्लेम होतो प्लास्टरच्या गणपतीचा आणि ते विरघळत नाही आणि मग त्यांची भावना दुखवतात, विटंबना होते.
हो ना
म्हणून आम्ही त्यांना आमचं सगळं बाजूला ठेवून आम्ही त्यांच्यासाठी मातीकाम करत असतो. आमचा आता नवीन पुतण्या सिद्धेश पादड हा आमच्या पश्चात अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने काम चालू केलेलं आहे.
हो
स्वतः सगळं कारागिरी करतो, प्लास्टरचे गणपती करण्यापासून, त्यांचे छाप बांधण्यापासून, मॉडेल बांधण्यापासून सगळं काम आणि रंगरंगोटी स्वतः स्वतः करतो. आणि विशेष म्हणजे सांगायचे म्हणजे आमच्या वडिलांचं नाव रामचंद्र धोंडू पादळ आणि त्यांचे आम्ही चिरंजीव. मी ह्या धंद्यामध्ये जवळजवळ आज दुसरी पिढी काम करते आम्ही. तर आमच्या पश्चात आमचा पुतण्या सिद्धेश पादळ हा कुठेही म्हणजे बाहेर गेलेला नाही शिकायला.
हां हां.
फक्त 10वी नापास झाल्यानंतर माती हातात घेतली आणि स्वतःची कला त्याने स्वतः निर्माण केली. गणपतीची कृपा त्याच्यावर झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम तो आता करतो. अतिशय चांगल्या मूर्ती तो बनवतो आणि अगदी तुम्ही कसे सांगाल त्या पद्धतीने तो बनवत असतो. ही वस्तुस्थिती आहे.
हो.
आज ह्या सगळ्यांचा आम्हाला जे आपले कस्टमर आहेत त्यांचा खरोखर आम्हाला आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही आज तिसरी पिढी जवळजवळ आम्ही काम करतो आहोत. आणि मातीच्या गणपतीमध्ये खरोखर आता नाविन्य झालेलं आहे, परंतु इथे आता कारीगर उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला ते खूप जड जातं. त्याच्यामुळे आम्ही प्लास्टरमध्ये किंवा आता हे काय ते POP आणि हे पुट्ट्याचे लगद्याचे गणपती जे असतात, पण ते आम्हाला काय ते जमणार नाही.
POP. हां हां.
परंतु आम्ही मातीचं काम मात्र आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही आमच्या जोपर्यंत आम्ही ह्या कारखान्यामध्ये अस्तित्वात आहोत तोपर्यंत आम्ही मातीचं काम देण्याचं काम, प्रदूषण विरहित गणपती आम्ही देण्याचं काम करू.
हां.
त्याच्यामध्ये एक दुसरं एक हे निघालेलं आहे की लाल माती आणि प्लास्टर POP असं म्हणजे जवळजवळ प्लास्टरच्या पेक्षा अधिक नॉर्मल आणि नरम, म्हणजे लवकर प्लास्टरपेक्षा लवकर विरघळतात ते.
हां. हां.
राबीट आणि प्लास्टर 50% राबीट आणि 25% प्लास्टर असे आम्ही गणपती कात्या टाकून बनवतो.
बेस्ट.
आणि ते गणपती लाल मातीचे असतात आणि ते खरोखरच विरघळतात, पण त्यांना थोडा उशीर लागतो. त्यामुळे ते सुद्धा आम्हाला ते त्या मॉडेलची आता बांधण्याची जी हे आहे ती सुद्धा कला आमच्या सिद्धेश पादळ यांनी घेतलेली आहे. आणि आमच्या पश्चात आमचा गोपीचंद पादळ यांनी जो कारखाना आता नवीन केलेला आहे, कारण आम्ही एकत्रच पहिले होतो, परंतु कसं परिस्थितीनुसार माणूस बदलतो, त्याप्रमाणे माणूस बदलला आहे.
हां.
आणि प्रत्येक कुटुंबाने आज आमच्या दाभोळमध्ये एक आमच्या पुतण्याचा गणेश पादळचा कारखाना आहे, तो स्वतः तिकडनं पेणमधनं आणतो आणि रंगरंगोटी करून स्वतः गणपतीचं धंदा करत असतो.
हां.
आणि आम्ही जातीवंत कुंभार असल्यामुळे मातीचंच आमचं काम असतं.
हो.
म्हणजे आता काय तसा लेबल लागलेला नाही, धंदा कोणीही करू शकतो त्याबद्दल आमचं म्हणणं नाही.
हो.
परंतु परंपरा जी होती पहिली पहिली परंपरा कशी होती, पहिले गणपतीचे लोक पाट आणायचे, पाट आणून द्यायचे गणपतीला, आमच्या पाटात गणपती बसला पाहिजे बसला पाहिजे, अशी एक माणसाची भावना होती.
हां. हो.
ती भावना आता उरलेली नाही. प्रत्येकजण व्हॉट्सअपला गणपती पाठवतो, त्या पद्धतीने सांगतो मला असा गणपती आण, मला तसा गणपती आण. रंगोटी करताना सुद्धा काय करतात लोक की ह्या आम्ही तुम्हाला कलर पाठवलाय, तो कलर आम्हाला तसाच पाहिजे.
हं.
आणि ही आधुनिकता झाल्यामुळे थोडंसं काम करताना जड जातं, तरी पण ठीक आहे, त्या गणपतीच्या आशीर्वादाने आम्ही आमचं काम चांगल्या पद्धतीचं गिऱ्हाईकाला देतो.
हो.
गिऱ्हाईकांचा सुद्धा आमच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला सार्थ राहून आम्ही आमचं काम आज या पिढीपर्यंत चालवलेलं आहे. आणि खरोखरच माझी मुलाखत घेऊन आपण आज माझ्या या ह्याच्यामध्ये वातावरण निर्मितीसाठी आपण जो मला हे सन्मान दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय गणेश.
हां, ठीक. तर मित्रांनो, आता इथे काका गणपती तर फिनिशिंग देत आहे. हे गणपती बघा तुम्ही, बघा हातीन बनवलेलं आहे. खूप सुंदर काम असतंय. आम्ही सुद्धा 10 वर्ष आधीपासून देतो इथे गणपती. खूप सुंदर काम भेटतो आम्हाला आणि खूप सुंदर गणपती बनवले जातात इथे. मी तुम्हाला दाखवले होते मागच्या व्हिडिओत, ती त्या व्हिडिओत पण खूप सुंदर बनवलेले होते. आणि हा इथे गणपतीला फिनिशिंग देत आहेत, तो सुद्धा गणपती खूप सुंदर आहे. तर तुम्ही एकदा बघून घ्या आणि मग आपण इथनं जाऊया तिकडे कारखान्यात, POPचे गणपती रंगवतात तिथे. तर इथे हा गणपती बघून घ्या.
ठीक आहे, धन्यवाद. जवळजवळ आज आमची तीन कारखाने, त्या तीन कारखान्यांची नावं पण वेगवेगळी आहेत. एकाचं नाव आहे प्रथमेश कला केंद्र, दुसऱ्याचं नाव आहे श्री गणेश कला केंद्र आणि तिसऱ्याचं नाव आहे निनाद गणेश कला केंद्र.
हां
असे तीन कारखाने आमचे झालेले आहेत आणि अतिशय मेहनतीनं आम्ही काम करत असतो. ठीक आहे, धन्यवाद.
हां, ठीक आहे. तर चला आपण जाऊया तिकडे, चला भेटू पुढे.
Okay okay.
तर मित्रांनो, तिकडनं आलो इकडे या कारखान्यामध्ये आणि आता आपले इथे गणपती रंगवून झालेले आहेत. बरेच गणपती राहिलेत आणि बारके बारके मूर्ती रंगवून झालेत आहेत पूर्ण. तर बघा तुम्हाला कुठली कुठली आवडते, मी आता तुम्हाला डायरेक्ट सगळे मूर्तीच दाखवतो. चला बघा गणपती बाप्पा.
मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो आखणी वगैरे एक नंबर असते, तर तुम्ही इथे बघताय एक माझ्या साईडला बाप्पा आहे. आखणी कलर काम वगैरे एक नंबर आहे. अजून गणपती रंगवायचे बाकी आहेत, हे आता थोडेसेच झालेत आहे. तर मी तुम्हाला होते तेवढे दाखवले. तर आपण परत एकदा येऊ, परत एकदा व्हिडिओ बनवू मातीचे गणपती आणि POPचे गणपती, तेव्हा दोन्ही गणपती एकसाथ दाखवू आपण रंगवलेले. आणि तुम्ही पुन्हा एकदा बघा, इथे दगडूशेठ हलवाई आहे आणि इथे आपला कोली सुद्धा आहे रंगवलेला. हा बघा, आधी पहिला तुम्ही दगडूशेठ हलवाई बघा. तुम्ही बघितले असेल मित्रांनो, खूप सुंदर असं रंगवलंय. आणि मी तुम्हाला बोलतोच होतो, खूप सुंदर रंगवल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती दिसतात. आणि इथे फेटेवाला सुद्धा आहे, हा बघा, हा बघा फेटेवाला गणपती बाप्पा, खूप छान काम आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय कारखान्यातनं डायरेक्ट घरी. आणि मित्रांनो, गणपती आवडले असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कुणाला अजूनही मातीचे गणपती हवे असतील तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट साधा, कारण हा महिना लास्ट असेल, कारण सुकायला वगैरे टाईम जातो ना मातीचा गणपती तेव्हा. आणि लवकरात लवकर मातीचे गणपती सांगा. आणि POPचे सुद्धा हवे असतील तरी नक्की सांगा. आणि मित्रांनो, जास्त गणपती रंगवलेले नव्हते, काय थोडके होते, थोडे होते, ते मी तुम्हाला दाखवले. आणि हवे असतील गणपती बाप्पा ते नक्की कॉन्टॅक्ट साधा नंबरवर. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटू अशाच व्हिडिओ. चला.